हाच तो 14 जानेवारीचा दिवस. 14 जानेवारी 1658 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडावर प्रथम स्वराज्याची पहिली राजधानी निर्माण केली आणि या वास्तूत प्रवेश केला. तर 1761 साली याच मराठ्यांचं पानिपतावर झालेलं पानिपत, हाच होता तो 14 जानेवारीचा दिवस. 14 जानेवारी 1761. आजच्याच तारखेला भारताच्या इतिहासातला एक मोठा युद्धसंग्राम झाला आणि त्याचे भारताच्या इतिहासावर दूरगामी परिणाम झाले. पण या युद्धात मराठे प्राणपणाने लढले आणि अमर झाले. गोविंदाग्रज अर्थात राम गणेश गडकरी यांनी पानिपतचे यथार्थ वर्णन केले आहे ते असे: कौरव पांडव संगर तांडव द्वारपाल काली होय अति, तसे मराठे गिलचे साचे कलित लढले पानिपती. इतिहासकार ग्रँट डफ हा मराठा सैन्याचं वर्णन करताना लिहितो की, the lofty and spacious tent lined with silks and broadcloths were surmounted by large gilded ornaments. Conspicuous at a distance, vast numbers of elephants, flags of all description, the finest horses magnificently caparisoned, seemed to be collected from every quarter. It was an imitation of the more become and tasteful array of the Mughals in the zenith of their glory. म्हणजेच रेशीम आणि रुंद कापडांनी बांधलेले उंच आणि प्रशस्त तंबू, मोठमोठे सोन्याचे दागिने घातलेले होते, अंतरावर दिसलेले होते, मोठ्या संख्येने हत्ती, सर्व वर्णनांचे ध्वज, उत्कृष्ट घोडे, भव्यपणे गोळा केलेले तंबू, प्रत्येक सैन्याच्या ते मोघल सैन्याच्या वैभवाच्या शिखरावर अधिक असलेल्या प्रत्येक सैनिक प्राणपणाने लढलेल्या वैभवाचं प्रतीक हे होतं. Fall of the Mughal Empire या ग्रंथामध्ये त्यानं मराठे आणि अब्दाली यांच्या युद्धाचं वर्णन करत असताना या दोन्ही सैन्यांच्या तंबूपासून ते सैन्यांच्या वर्णनापर्यंत यामध्ये वर्णन केले आहे. पानिपतचं युद्ध हे अद्भुत होतं. परकीय साम्राज्यानं भारतावर आक्रमण करू नये म्हणून सह्याद्रीने देशासाठी केलेला त्याग असेच मी त्याचे वर्णन करेन. इथं भारताचा नकाशा दिसतो. त्या नकाशामध्ये महाराष्ट्रच नव्हे तर भगव्या रंगानं जो आरेखित भाग आहे तो संपूर्ण भाग मराठी साम्राज्याचा होता, तर अफगाणिस्तान, आजचा पाकिस्तानचा भारताला लागून असणारा जो भाग आहे तो संपूर्ण दुराणी साम्राज्य म्हणजेच अहमदशाह अब्दालीचं साम्राज्य होतं. अब्दालीला हरवणं आणि भारतात परकीय सत्ता स्थापन होऊ न देणं या एकाच उद्देशानं सदाशिवराव भाऊंच्या नेतृत्वाखाली सुमारे 1500 किलोमीटरचे अंतर पार करून 1 लाख मराठा फौज पानिपतावर लढली. सारे अद्भुत होतं. दुर्दैवानं सदाशिवराव भाऊ पडले आणि दुपारच्या प्रहारापर्यंत जिंकत आलेलं युद्ध मराठ्यांनी गमावलं. या युद्धात 1 लाख बांगडी फुटली आणि त्याचे परिणाम पुढे भोगावे लागले. 14 जानेवारी 1761 अफगाणचा बादशाह अहमदशाह अब्दाली आणि मराठी फौजेचा अधिपती सदाशिवराव भाऊ यांच्यात हे युद्ध झाले आणि त्यात अब्दालीचा विजय झाला. वि का राजवाडे यांच्या मते या युद्धात सदाशिवराव भाऊंच्या सैन्याचा खर्च साधारण 1 कोट आला असावा. बखरकारांच्या मते हा खर्च 3 कोट असावा. अर्थात पेशव्यांना त्याचे ओझे काही फार वाटले नसावे. या युद्धात पेशव्यांचे जितके नुकसान झाले तितकेच नुकसान अहमदशाह अब्दालीचे झाले, त्यापेक्षाही जास्तच. त्यामुळे विजय मिळवून सुद्धा त्याचा उपभोग घेण्याचं नशीब त्याच्याजवळ नव्हतं. त्याच्या या स्वारीत त्याच्या स्वतःच्या सैन्याचा प्रचंड संहार झाला. पानिपतच्या शेवटच्या दिवशीसुद्धा त्याच्याकडील बरीच माणसे मारली गेली. मात्र रोहिल्यांना पुढे करून त्याने स्वतःचा बचाव केला. त्यामुळे रोहिले मात्र कामास आले. एकंदरीत त्याच्या या उद्योगामुळे लाभापेक्षा नुकसानच जास्त झाले. मराठी पराभव झाल्यानंतर दिल्ली सोडून गेले आणि अब्दाली युद्धानंतर 7व्या दिवशी दिल्लीमध्ये आला. यानंतर सुमारे 1.5-2 महिने त्याचा मुक्काम दिल्लीमध्ये होता. या काळात थोडे स्थिरस्थावर करण्याचा त्यानं प्रयत्न केला, परंतु या काळात त्याचे अनेक सरदार त्याला सोडून गेले आणि तिथल्या लोकांच्यामध्ये पेशवे स्वतः येऊन सर्व बंदोबस्त करतील अशी भावना निर्माण झाली आणि त्यामुळे पुढचा मार्ग संकटमय वाटू लागला. या युद्धाविषयी सांगताना 14 जानेवारीचा संग्राम घडण्यापूर्वी मराठी सैन्यप्रमुख सदाशिवराव भाऊ व अफगाण पक्षप्रमुख अहमदशाह अब्दाली यांचे लष्करी डावपेच अभ्यासता दोघांनीही बळकटपणे बचावाचे आणि थोडेफार आक्रमणाचे धोरण स्वीकारल्याचे दिसून येते. दोन्ही पक्षांची तयारी जबरदस्त असल्याने परस्परांवर चालून भयंकर अशा युद्धाला तोंड फोडण्याची हिंमत दोघांनाही झाली नाही. लष्करीदृष्ट्या दोघांनीही परस्परांना कैचीत पकडले होते. भाऊंची छावणी अब्दालीच्या परतीच्या वाटेवर होती, तर अब्दालीने भाऊंचा दिल्लीकडे जाण्याचा मार्ग रोखला होता. 1 नोव्हेंबर ते 13 जानेवारीपर्यंत दोन्ही पक्ष समोरासमोर असं पानिपतावर तळ ठोकून होतं. त्यापैकी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत मराठी पक्षाची चलती होती, तर जानेवारीपासून अब्दालीचे पारडे जड होऊ लागले.
अब्दालीने भाऊचा दिल्लीकडील मार्ग रोखला असला तरी लष्करीदृष्ट्या तो एका मोठ्या कात्रीत सापडला होता. दिल्लीकडील मराठी सैन्याचे ठाणे तसेच शाबूत राखले गेले होते. तेथील पथक्यांनी आसपासच्या परिसरातील मराठी मामलेदारांच्या साथीने अब्दालीची पिछाडी झोडपून काढली असती तर त्याला विपरीत परिस्थितीला तोंड द्यावे लागले असते. भाऊलाही हेच हवे होते. परंतु दिल्लीतील मराठी सैन्य अगदीच निष्क्रिय राहिल्याने अब्दालीची पिछाडी सुरक्षित राहिली. तरीही सावधगिरी म्हणून पठ्ठ्यानं डिसेंबरमध्ये आपली छावणी यमुना किनारी नेऊन तिथे नावांचा पूल उभारून रोहिल्यांच्या प्रदेशाशी आपले दळणवळण कायम राखले. इकडे भाऊंचा दक्षिणेशी संबंध तुटला असला तरी पंजाबातील शिखांशी त्यांचे संधान जुळलेले होते. परंतु त्यांच्याकडून अन्नधान्य वगळता इतर कसलीही भरीव मदत होऊ शकली नाही. नोव्हेंबर डिसेंबर असे 2 महिने उलटून गेल्यानंतर अब्दालीने हळूहळू आपले जाळे विणायला आरंभ केला. त्याच्या पाठीशी तसे दिल्लीला मराठ्यांचे ठाणे होते, तसेच भाऊंच्या पाठीवर कुंजपुरा येथे दिलेर खानाच्या रूपाने एक लष्करी केंद्र निर्माण केले. हा दिलेर खान कुंजपुराचा किल्लेदार होता. नजाबत खानाचा तो मुलगा. भाऊने कुंजपुरा घेतला त्यावेळी किल्ला लढवताना प्राणांतिक जखमा झाल्याने नजाबत खानाचा मृत्यू झाला. दिलेर खान बापाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी कुंजपुराची आपली सत्ता परत एकदा प्रस्थापित करण्यासाठी झटत होता. त्याला अब्दालीची साथ लाभल्याने कुंजपुराचे ठाणं त्यानं ताब्यात घेऊन भाऊंचा पंजाबशी असलेला संपर्क तोडला. यावेळेला भाऊंनी दिल्लीकडं आपला सैन्याचा रोख न नेता यमुनेकडे न्यायण्याचा प्रयत्न केला. मात्र अब्दालीनं तो पूर्णपणे अडवून धरला. इकडं अब्दालीनं मुख्य मराठा सेनेसाठी रसद व घोडदळीची कुमक असणाऱ्या गोविंदपंत बुंदेलेंच्या सैन्य तुकडीवर जबरदस्त हल्ला चढवला. या घटनेमुळे मराठ्यांचा रसद पुरवठा ठप्प झाला आणि मराठी सैन्याची उपासमार होऊ लागली. पुढे 2 महिने दोन्ही पक्षांमध्ये लहान मोठ्या चकमकी झडतच राहिल्या. उपासमारीनं हैराण झालेल्या सैन्यांसह भाऊसाहेबांनी अखेर स्वतःहून पहिलं पाऊल उचललं आणि 14 जानेवारी 1761 रोजी मराठ्यांनी युद्धाचं रणशिंग फुंकलं. पानिपतच्या तिसऱ्या लढाईला सुरुवात झाली. तोफखानाचा दलाचा प्रमुख इब्राहिम खान या गारद्याच्या तुकडीला पुढे ठेवून मराठ्यांनी गोलाच्या लढाईला प्रारंभ केला. भाऊंच्या सैन्याने मध्यातून हल्ला चढवला. अफगाण गांगरल्याचे पाहून मराठ्यांच्या घोडदळानं जास्त वेळ वाट न बघता जोरदार आक्रमण केले. परंतु भुकेले उपाशी घोडे रणांगणामध्ये भिडण्यास सज्ज नव्हते. त्यांनी हाय खाल्ली. बहुतेक घोडे अफगाणी सैन्यापर्यंत पोचण्यापूर्वीच कोसळले. ही चाल जरी अयशस्वी झाली असली तरी मराठे रणांगणावरही अजून वर्चस्व राखून होते. येथवर सर्व ठीक होतं. असंच सुरू राहिलं असतं तर मराठ्यांनी पानिपतामध्ये विजय देखील संपादन केला होता. पण याच क्षणी अब्दालीनं त्याचं 15,000 कसलेलं योद्ध, त्याच्या मागे बंदूकधारी घोडदळ व उंटावर लादलेल्या छोट्या तोफा या स्वरूपाची राखीव सेना बाहेर काढली आणि मराठ्यांच्यावर सर्व शक्तीनिशी हल्ला केला.
अब्दालीच्या या चालीमुळं दृष्टिक्षेपात असलेला मराठ्यांचा विजय पराभवात बदलला. थकला भागलेल्या मराठी सैन्याला नव्या दमाच्या अफगाणी सैन्याचा प्रतिकार करताना अडचण येऊ लागली. मराठी कधी नव्हे ते मागे हटू लागले. कुंजपुरामध्ये मराठ्यांनी बंदी बनवलेल्या अफगाण्यांनी हाच निर्णायक क्षणी उठाव केला. मराठी पुरते गोंधळात पडले आणि याच गोंधळाच्या परिस्थितीचा फायदा घेतला तो म्हणजे अब्दालीनं. याच वेळेला भाऊंनी एक चूक केली, ती म्हणजे स्वतः हत्तीवरून उतरून ते अफगाणांना कापू लागले. आणि जेव्हा हत्तीवर भाऊ नजर न आल्याने सदाशिवराव भाऊ पडले की काय अशी अफवा मराठ्यांच्यामध्ये पसरली आणि या अफवेचा परिणाम असा झाला की मराठ्यांनी सर्व आशा सोडली आणि अफगाण सैन्याच्या गर्दीत मराठी घुटमळू लागले. याच दरम्यान विश्वासराव देखील गोळी लागून धारातीर्थी पडले. आपला पराभव झाला असा समजून अर्ध्या अधिक सैन्यानं माघार घेतली, तर काही तुकड्या अजूनही निकराने लढत होत्या. जशी जशी रात्र झाली तशा ह्या तुकड्या देखील शत्रूपासून दूर गेल्या. अब्दाली जिंकला आणि मराठ्यांचं पानिपत झालं. पानिपतच्या या तिसऱ्या आणि शेवटच्या युद्धात अगणित मराठ्यांना वीरमरण आलं. भाऊसाहेब, विश्वासराव, इब्राहिम खान, यशवंतराव पवार, तुकोजी शिंदे, जनकोजी शिंदे अशी मातब्बर मंडळी या युद्धात मराठ्यांनी गमावली. जणू मराठ्यांनी एक कर्तबगार पिढीच संपुष्टात आणली. यानंतर गादीवर आलेल्या माधवराव पेशव्यांनी अपार कर्तृत्व दाखवत पानिपताचा कलंक पुसण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील अल्पायुष्य लाभल्यानं मराठ्यांची पताका ही खाली आली. यातच इंग्रजांनी आपला डाव साधला आणि भारतात कायमचे पाय रोवले. 14 जानेवारीचा हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील काळाकुट्ट आठवणी सोडून गेला. पानिपताची लढाई ही मराठा इतिहासातील सर्वात जास्त चर्चिली गेलेली आणि लक्षात ठेवली गेलेली लढाई आहे. पानिपतामध्ये जरी मराठ्यांना भगवा फडकवता आला नसला तरी त्यांचा दारुण पराभव जरी झाला असला, हे जरी खरे असले तरी त्यातून मराठा सैन्याचे शौर्य कमी लेखता येत नाही. ज्या त्वेषानं मराठे लढले त्यामुळे जगाला मराठ्यांच्या शौर्याचे दर्शन घडले. अशा या शूरवीर मराठ्यांना, पानिपतातील हुतात्म्यांना कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत इतिहासातील अशा नवीन नवीन घटनांच्या विषयी माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.